आम्हाला गोपनीय बातमीदाराने माहिती दिली की काही जे गुन्हेगार आहेत तर ते दरोडा घालण्याच्या तयारीमध्ये आहेत, त्यांच्याकडे वेपन्स आणि इतर दरोड्यासाठी लागणारे साहित्य देखील आहे. तर त्या माहितीवरून पाचपावली वपोनी राऊत तसेच डीबीची आमच्या टीम, नाना भोगे यांची टीम तसेच मुकेश यादव यांची टीम हे सर्वजण त्या ठिकाणी पोहोचले, त्यांचा शोध घेतला आणि त्या ठिकाणाहून त्यांना दरोड्यासाठी जे लागणारे साहित्य त्याच्या सहित तीन व्यक्तींना ताब्यात घेतले. त्यांनी तिथं पळण्याचा प्रयत्न केला, तीन व्यक्ती ताब्यात मिळाले, दोन तिथून निसटले, त्यांना आम्ही दुसऱ्या दिवशी अरेस्ट केलेलं आहे. याच्यामध्ये हर्षपिंडा आणि चिंचूरकर या दोन गँगचा वाद आहे. तर हे जे आपण ताब्यात घेतलेले जे आरोपी आहेत ते चिंचूरकरच्या गँगचे आहेत आणि हर्षपिंडाचे गँगचे जे मेंबर्स आहेत यांच्यामध्ये एरियामधील वर्चस्वावरून वाद असल्याचं प्रथम दर्शन आम्हाला दिसत आहे. आपण जे सध्या ताब्यात घेतलेले लोक आहेत तर त्यांचं नाव आहे शुभम मिश मेश्राम, शिवम खोत, मयूर मयूर उर्फ दातारे आडतिया, हिमांशू सोनकुवर आणि अभिषेक पराते हे आपण आरोपी ताब्यात घेतलेले आहे. यापैकी बऱ्याच आरोपींचं रेकॉर्ड आहे पूर्वीचं, एक आरोपी वगळता. याच्यामध्ये आमच्या प्राथमिक तपासामध्ये ह्या दोघांच्या टोळी वादावरूनच जो एक आम्हाला आम्ही तीनशे सातचा एक खुनाच्या प्रयत्नाचा एक गुन्हा दाखल केलेला आहे. ही दरोड्याची पूर्वतयारीची घटना वेगळी होती. त्या यांना ज्यावेळी आम्ही ताब्यात घेतलं त्यानंतर आम्हाला दुसऱ्या दिवशी हे लोक ताब्यात असल्यानंतर त्यांना थोडी त्यांची भीती कमी झाली. दुसऱ्या दिवशी त्यांनी आमच्याकडे तक्रार दिली, त्यावरून आम्ही तीनशे सातचा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि याच्या त्या गुन्ह्यामध्ये आम्हाला असं दिसलेलं आहे की त्या दोघांमध्ये वाद असून त्या दिवशी काही अनर्थ घडला असतं जर आम्ही त्यांना ताब्यात घेतलं नसतं तर. दोन्हीचे पण जे मुख्य आहेत तर ते सध्या जेलमध्ये आहेत आणि तसं काही आता आम्हाला निदर्शनास आलेलं नाही. पुढे आमचा अजून त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.